आदेश रामकृष्ण हरी माऊली. आम्ही आता वडगाव रोडला आहोत आणि आपल्या पर्णकुटीच्या जागेवरून 500 मीटरच्या अंतरावर हे हॉटेल श्री दत्त म्हणून आहे. इथे खूप छान मिसळ किंवा असं नाश्त्याचा पोहे वगैरे सकाळी सकाळी करतात. आणि त्या चैतालीताई आहेत, त्यांनी खूप सुंदर नाश्ता बनवलेला. त्यांनी आम्हाला कमी तिखट लागतात असंच बनवलं. चैतालीताई आणि सचिन काका, सचिन काका माऊली, ह्या चैतालीताई आहेत. तुम्ही खूप सुंदर नाश्ता बनवलेला. आमच्या सगळे नाथ परिवारातले वगैरे इकडे येतील आणि हा व्हिडिओ आम्ही यूट्यूबला वगैरे सेंड करू. आणि खूप खूप चांगली स्वच्छता आहे इथे. हा बोर्ड पण दाखवा. एकदम स्वच्छ किचन आहे, म्हणजे आम्हाला खूप आवडलं, माऊलींना पण खूप आवडलं आणि इथलं टेस्ट पण खूप छान आहे. <laughs> Thank you. आदेश.
आदेश, जसं आम्ही आता हॉटेल श्री दत्तमध्ये आलो, अक्षरशः मला भरपूर भूक लागलेली होती, पण पाण्याने त्यांनीच आठवण केली आणि योगेश दादा म्हणले की इथे आपण ट्राय करू, कारण मागचं आपलं जेव्हा नाथांच्या पर्णकुटीचं काम चालू होतं तेव्हा तुषारदादा आणि योगेश दादा इथून चहा घेऊन गेलेले. तर म्हणले इथे आपण, आणि ते म्हणले बाबा स्वच्छ आहे बघा तरी तुम्ही. मग तेवढ्यातच ताई बाहेर आल्या आणि त्यांनी विचारलं. मग आम्ही <clears throat> आता इथे मिसळ पाव आणि मला वाटते इथे मटकी भेळ खाल्ली आणि खूप आणि कटवडा खाल्ला. खूप सुंदर टेस्ट आणि एकदम, आणि आपल्याला आम्हाला थोडं कमी तिखट लागतं, त्यांनी परफेक्ट एकदम कमी तिखट बनवून ते आम्हाला दिलं, अत्यंत अप्रतिम. आणि <clears throat> मी त्यांना विनंती केली आहे की ताई लवकरच चपाती भाजी चालू करा, म्हणजे आमच्यासारखी सोय झाली, थोडासा डाळ भात, कारण साधं जेवण. त्याचं त्या म्हणलं नक्कीच ते प्रयत्न करणार. आणि आता त्यांनी वर्षभरात त्यांना एवढा उत्तम रिस्पॉन्स इथे मिळालेला आहे, कारण का क्वालिटी आहे आलं ना, तर त्या आता ना हळूहळू मागे पण वाढवणार आहेत. तर त्यांच्या या पुढच्या वाटचालीला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा. ओम नमो गुरुजी. आदेश. आपली स्वयंशक्तीपीठ टीम जरूर इथे नक्कीच भेट देणार आहे आणि त्याचा आनंद घेणार आहे. आणि खूप छान एक फॅमिली आहे, त्यांचे साहेब पण खूप चांगल्या पद्धतीने सगळं रिस्पॉन्स, हां दोघे जण असं बाकी असं त्यांनी हे केलं, पण सुंदर आटोपशीर आणि सुंदर व्यवस्थापन नियोजन त्यांनी केलेलं आहे. आपणही त्याचा लाभ घेऊया. आदेश. रामकृष्ण हरी माऊली. अलख निरंजन. आदेश.
पोहे वगैरे पण.